19 फेब्रुवारी शिवजयंती निमित्त जबरदस्त असे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार. आज 19 फेब्रुवारी, एक पवित्र आणि अभिमानास्पद दिवस, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. या शुभ दिवशी आपण सगळे एकत्र आलो आहोत आपल्या महापराक्रमी राजाला वंदन करण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ नाव नाही, तर एक प्रेरणा आहे. त्यांनी स्वराज्य स्थापनेसाठी असीम परिश्रम घेतले. त्यांची युद्धनीती, राज्यकारभार आणि प्रजेसाठी असलेली आत्मीयता अद्वितीय होती. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून लोकांना स्वतंत्र जीवनाचा आनंद दिला. त्यांचे शौर्य, कणखर नेतृत्व आणि नीतिमान राज्यव्यवस्था हे आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. महाराजांनी शिकवलेली मूल्ये जसे की स्वाभिमान, प्रामाणिकपणा आणि निडरपणा आपण आपल्या आयुष्यात अंगीकारले पाहिजेत. आजच्या दिवशी आपण त्यांच्या शिकवणीचे पालन करण्याचा संकल्प करूया आणि त्यांच्या विचारांना पुढे नेऊया. जय भवानी, जय शिवाजी या गर्जनेने साऱ्या जगाला प्रेरित करूया. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.